तुम्ही धाडस करून सांगून गेला, मला बाबांनी पण तुमचा उल्लेख केला.
स्पष्ट केलं.
काय सांगून गेला, सांगून गेला, सांगून गेला.
गेला, स्पष्ट सांगून गेला.
काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये गेला की तुम्ही सांगून गेला, त्याबद्दल बाबांनी तुमचं कौतुक केले होतं परत.
बाबांना सांगून
हे बघा,
सांगून गेल्यामुळे तुम्ही आता एकत्र शकलाय.
लव्ह मॅरेजला मान्यता मिळाली. हे आमचा काय झाला, आमचा केलेला कळला नाही. आम्ही सांगायचो बाबा त्याचं काहीतरी चाललंय, एकदम लाईव्ह माणूस आहे.
आप्पा,
तुमचा तर फार कौतुक केलंय.
भाषणाचा लोक आता कुणाकडे राहणार सगळ्यात जास्त?
ते साहेब कळलं, हवामान खात्याचा अंदाज आता काय झाला? आता आम्ही इथं आलोय म्हणजे काय तुकाराम महाराज आता सांगायला लागलो.
या प्रश्नावर तुम्ही उत्तर द्या.
कुठल्या काय सांगितले की?
आता विचारलेला. आणि बोला की
आपण माहिती आहे.
आप्पा भाषण
मग
हे मनोज भाऊ न सांगता काँग्रेस सोडून निघून गेले, याचं बाबांना खूप वाईट वाटलं. बाबांनी तसं बोलून पण दाखवलं.
बाबांना आम्ही सांगितलं होतं याचं काहीतरी गॅटमेट चाललंय, मग पण ते कळलं नाही. ज्यावेळेला आता पळून गेली त्यावेळेला कळलं ह्याचं लव्ह मॅरेज कुठं आहे. ह्याचं लव्ह मॅरेज लोकसभा निवडणूक झाल्यानंतर चुंबाचुंबी चालली होती, आलं लक्षात. आणि मी बघा, मी आपण पत्रकार परिषदेमधून सरळ बोलतो.
हां.
ते खिशात बाबांना दातासकट साप ठेवायची सवय, त्यातले हे चावलेले दोन साप आहेत, ती गेली. म्हणजे माझा अगदी प्रामाणिक मला वाईट वाटतं. म्हणजे वडिलांना दोन वेळाला हे तुम्ही म्हटलं 12 वर्ष not a single पैसा खर्च, चहाचा कप सुद्धा नाही. आणि एवढी 25 वर्ष झाले नगरपंचायत सरपंच पदापासून, आता 25 वर्ष माझ्यावर अन्याय झाला. काय तुझ्या अन्याय? तू काय टाटा बिर्ला, तुझ्या अन्याय काय झाला? तुम्ही भानगडी केल्या म्हणूनच लढाई गेला ना, असं सांगा ना. आणि पृथ्वीराज चव्हाणासारख्या माणसाचा तुम्ही विश्वासघात केला. या वयातून त्यांना अडचणीच्या काळात तुमची साथ हवी असताना तुम्ही जर अशी गद्दारी केली, याला तुला किडे पडून मारणार.
असं उत्तर मिळालं.
कशा करता असं केलं?
आणि त्यावेळेला पत्र ऐका, परवा मी भाषण ऐकलं, केंद्रात आणि डबल इंजिनचं सरकार आहे त्यामुळे हा विकास झाला. अरे वा, ही इंजिन बंद असतं तर तुला कुत्रा बी विचारलं नसतं. असं असतं काय? मी मला आत हृदयातनं वेदना होतात म्हणून बोलतोय मी. कशाला काय त्याचा विश्वासघात केला? सांगायचं त्याला, बाबा सॉरी माझी काहीतरी अडचण आहे, तरी काही स्टे दिला असता होईल.
नाही नाही आप्पा, त्यांनी सांगितलं की मग मी मलकापूरच्या विकासासाठी निघालोय.
समजा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, मेला असता तर परत काय विकास थांबला असता का? दोन विकास होते दोघांचे, मग आतापर्यंत का एकमेकाच्या छातीवर बसत होता? अरे विश्वासघात आहे बघा, आम्हाला वाईट वाटत आहे. आम्ही ते 25 वर्ष 50 वर्ष मी बघतोय किती काय केले. उदयदादाने कसं I love you Baba okay जाओ, म्हणजे क्लिअर कॉन्शियस आहे ना. आणि ते आमचा जर त्यांच्याबद्दल क्लिअर कॉन्शियस नसता तर आम्ही धाडस केलं नसतं ना इथं बसायचं. आमचं म्हणणं एकच आहे की या वयात आधाराची गरज असताना त्याच्या आधारावर बाबा नाही पण वाटतं.
बाबा हे बोलले की माझ्यापेक्षा माझ्या वडिलांनी त्यांच्यावर जास्त
जास्त प्रेम.
हा हो, आणि त्याचा फटका मला बसला या बापापासून.
सांगितलं बाबा.
असू द्या, परंतु ही निवडणूक उदयदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगली लढणार. आणि लोकांना हा राग आहे, लोकांना हा राग आहे की पृथ्वीराज चव्हाणांनी तुझं काय केलं नाही म्हणून तू त्यांना या वयात छान सोडलं. अरे सामान्य माणसाला वाटतं ना, सामान्य आपल्याला वाटतं ना, सगळेच काही लाभार्थी नाहीत ना तिथं, सगळ्यांनीच काही मेडिकलला ऍडमिशन घेतले नाहीत ना. म्हणून जे सामान्य माणसं आहेत ते आमचे काय पाहुणे पाहिजेत, आमच्या काय ओळखी आहेत की, परंतु आम्हाला बेसावत ठेवल्यामुळं आमची ही अडचण झाली. लोकसभेच्या निवडणुकीपासून गेल्या विधानसभेत त्यानं कामच केलं नाही. 4000 कमी कसं आलं, कसं आलं? कामच केलं नाही. तर ते काय आमचं बोलणं फडफड असतं त्यामुळे आम्ही लांब, आणि त्यांचं नाजूक असल्यामुळे या म्हणून भाऊ या.
आप्पा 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 आप्पा, पृथ्वीराज बाबा काल सहज गप्पा मारता मारता म्हणले की अजित पाटील कदाचित राज्याचे मुख्यमंत्री झाले असते, केंद्रात मंत्री झाले असते, असं बाबांचं वक्तव्य होतं. बाबांना हे उशीरच सुचलं का?
आता काय असं आहे, परंतु मला अतिशय आनंद झाला.
मला काय मिळालं नाही, मी माझ्या अजित पाटील त्यांच्यामुळेच मला ओळख मिळाली. ते ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, आम्ही बाहेर जाताना हे मुख्यमंत्री त्या बस ते काय प्रत्येकजणच हे असते असं नाही, सगळ्यांना संधी मिळते असं नाही. एक काळ माझा होता
त्यांनी सांगताना असं सांगितलं की काँग्रेसची माहिती किंवा प्रेमला काकींच्या बद्दल, अनंतराव बाबांच्या बद्दल माहिती कदाचित माझ्यापेक्षाही जास्त अजितआप्पांच्याकडे माहिती आहे आणि त्यांनी
होता.
अजित आप्पा नाही,
कौतुक केलंय.
दादांना साक्षी आहे, मी काकांचं तिकीट दिल्लीतलं घेऊन आलो, काकांनाही माहिती नव्हतं, विचारलं.
अजित आप्पा नाही, आजा.
हो आजा.
हा, आजा म्हणले,
म्हणजे त्यांचं कौतुक केलंय त्यांनी.
नाही नाही, का मला दोन माणसं आजा म्हणतात, काका एक म्हणायचे बाबा.
तुला प्रेम आहे.
दादांना माहिती आहे काकांचं तिकीट आहे. दादा माहिती होतं का?
85ला.
पंचायत दादा म्हटले, काका म्हटले तिकीट नाही म्हणलं. म्हणलं का कसं म्हणायचं, कसं नाही, चला करायला लागलं. म्हणजे आम्ही काय मोठा नाही, परंतु एक संधी मला मिळाली होती, ती कुणामुळे मिळाली? मी गद्दार होईन ना, पण ज्या वेळा जे आमच्यापासून फुटून गेले, लग्नात आलं त्यांच्याजवळ कोणी बसत नाही. माफ करा, मी आपलं बघ ते भावनेचं बरं वाईट वाटतं आम्हाला. आम्ही पतिव्रत आहे, नवऱ्याने किती लाताली काय जरी झालं तर वळचण नाही सोडणार, वळचणीला जीव देणार.
पण जे आता आपल्या बरोबर नाही, कशाला त्यांच्यात
त्यांचं तसं नाही. मी काय म्हटलं, त्यांना बोललो का, ते नाव घेतलं का? आम्ही सांगतोय, आम्ही काय करणार सांगतोय,
असं म्हणून चार नाव. मलकापूरमधल्या प्रत्येक कुठल्याही इमारतीवर जाऊन बघितलं आता तर पृथ्वीराज चव्हाणांचं नाव आहे.
ते सामान्य माणसांना माहित आहे ना.
ते तुम्ही काय शूट बीट करून ठेवले का?
हा काय नाही, प्रत्येकाच्या हृदयात आहे.
शूट करून ठेवले का?
विलास काका एकमेव माणूस होता की नोट पोस्टर नथिंग होतं का कधी पोस्टर? माणसाला पाठ होतं ना. तसं पृथ्वीराज चव्हाण मलकापूर पाठ आहे लोकांना.
पृथ्वीराज चव्हाणांनी केलेल्या विकास कामावर तुम्ही मतं मागणार का असं मला म्हणायचं.
मागणार ना.
मागणार ना. ज्यांनी जे केलंय, ज्यांनी जे उभं केलं, शेवटी ते आपल्या बरोबर असतील तर त्यांच्याविषयी बोलणं काय?
अतुल भोसले आणि तुम्ही काय सांगताय, आमचे एवढे 500 कोटी आले. पृथ्वीराज चव्हाण सांगतायत की माझी मुलं आमची रांगतायत ती बघ, तुझी येणारी कवा ती नंतर सांगा. नगरपालिकेची इमारत बघितल्यानंतर कोणाचं काम आहे? पृथ्वीराज चव्हाणांचंच काम आहे. असू द्या, विकास करायचा आहे. उदयदादांच्या नेतृत्वाखाली एक सिंगल बिगल आहे, ते धाडशी माणसं, काय अडचण नाही, उबाट आहे, आम्ही सगळे लढू.
चांगले उमेदवार, चांगले आहेत तुमचे उमेदवार, चांगले आहेत.
हां.